नमस्कार. मी आता या ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या विट्याजवळच्या नेवरी या गावी एका सधन कुटुंबामध्ये आलेलो आहे. गोपाळराव बळवंत कुलकर्णी तथा आबा, 97 वर्षे वय असणारं व्यक्तिमत्व आहे आणि खूप एक अत्यंत चैतन्यमय उत्साह असं व्यक्तिमत्व आहे. आबा, तुमच्याशी मी गप्पा मारायला आलेलो आहे आणि खरोखर इथं शेजारी आमचे कुलकर्णी दादा पलूचे बसलेले आहेत, तुमचे बंधुराज बसलेले आहेत 93 वर्ष वयाचे. आता तुमच्याशी पहिल्यांदा मी बोलतोय. मला सांगा की तुम्ही एका सधन कुटुंबात, ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आला आणि या गावामध्ये तुम्ही खूप चांगली कामं केली. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेला तुम्ही जमीन स्वतःची दिली, दलित कुटुंबांच्यासाठी तुम्ही घरं बांधून दिली. मागच्या 30-40 वर्षापूर्वी म्हणजे 50 वर्षापूर्वी एवढी दानत माणसांच्याकडे नव्हती, स्वतःलाच खायला नसायचं.
नसायचं.
हा, जमीन 100-200 एकर जरी हा, नसायचं.
मिलो बिलो असायचं.
अशा काळामध्ये तुम्ही लोकांना आधार दिला, अशा काळात तुमची सामाजिक भावना झाली आणि ही शक्ती तुम्हाला कुठून आली?
शक्ती काय, या जमिनीतनं कामाला माणसं यायची, दारिद्र्य पिडलेलं.
हां.
आता सुताची पोटी आमच्याकडे असायची पोटी.
बर.
थंडी वाजली की पोत्यात पाय घालून आम्ही झोपणार.
बर बर.
गड्या नाही पोटी ना आम्हालाही पोटी.
हां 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 हां. मग तुम्हाला हे एवढं लोकांसाठी करायचं, वडिलांचं कसं काय संस्कार झाले?
वडील तर रिटायर तलाठी होते.
हां.
सर्व्हिसला ते माहुलीला 10 वर्ष काढली.
बरं बरं.
माहुलीला रिटायर झाले.
बरं.
देशमुखांच्या माहुलीत.
हां हां हां. मग तुमचं घराणं असं इथं म्हणजे हे ह्या नेवरीचं काय हो ऐतिहासिक, तुम्ही मगाशी सांगत होता इतिहासकालीन शिवछत्रपतींकालीन काहीतरी विहीर आहे सांगत.
बारो आहे पाणी पाणी.
बर.
मोठी दगडी आहे. खटाव तालुक्यात एक बारो आहे आणि इथं ह्या तालुक्यात एक आहे.
हां, कुठल्या संस्थानात हे गाव?
हे संस्थान नव्हतं आमच्याकडं.
हां.
औंध नव्हतं किंवा ही सांगली नव्हतं.
बरं.
आमचं संस्थान नव्हतं गावात.
बरं बरं बरं. पण इथं कुंडल, कुंडल संस्थानामध्ये होतं काय हे?
कुंडल संस्थान नव्हतं. नाही, हे स्वतंत्र खानापूर तालुका होता.
बरं बरं, औंध, हां.
खानापूर.
बरं बरं.
त्यावेळेला पहिल्यांदा इथं पुढारी संपतराव नाना.
संपतराव नाना, हां हां. मग गावात आता कसं काय?
त्यावेळेला सगळ्या तालुक्यात एकच नानांची जीप होती.
होय.
तेवढी जीप कुठल्याही नांगरटीतनं घालून यायचे.
हां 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 हां.
गाव सगळं बप्पांचा आजोळ.
हो.
त्यामुळे सगळं गाव शेका पक्षाचं.
शेका पक्षाचं, बप्पांचं, बरोबर. हां.
आमच्याबरोबर असतील तेवढीच नानाच्याकडे माणसं.
हां हां हां. बरं, तुम्ही तुमच्या तरुणपणी 1948 साली तुम्ही मॅट्रिक पास झाला, त्यावेळेला सगळं स्वातंत्र्याचं वातावरण होतं. हां, मग 42च्या काळात या परिसरात कसं वातावरण होतं?
42च्या वेळा प्रतिसरकार हे आणि त्याला वातावरण म्हणजे पोलीस पाटलांचे पत्र्या मार, इथं दोन तीनांचे पत्र्या बसल्या त्यावेळेला.
हो.
हां हां हां.
पत्र मी पाय उचलून काठीने मारणार हो.
माहीत आहे की. हां, म्हणजे प्रत्येक गावामध्ये त्या चळवळीच्या विरोधात काम करणाऱ्याला पत्र्या मारायच्या.
हा, गुंडाची पटऱ्या मारणार.
गुंडांना. हां, बरं बरं बरं. मग ते सगळं तुम्ही जवळून बघितलंय?
जवळून बघितले.
बरं.
आमचा एक क्लासमेट होता पाटील म्हणून, त्याच्या वडिलाला इथनं उचलून नेऊन पटऱ्या मारल्या इथं.
हां हां हां.
पण जन्मला 8 दिवस झाले का झालं संपले.
बरं.
पोलीस पाटील होते.
बरं बरं. मग त्या काळामध्ये तुम्हाला ही सगळी शेती जमीन भरपूर होती, तुमच्याकडे सगळी माणसं कामाला असायची, कुठली कुठली पिकं निघायची?
त्यावेळी हळद हाच मुख्य पीक असायचं, हळद.
हं,
हळद आणि पुन्हा ज्वारी, कार ज्वारी.
हं.
ज्वारीच पीक चांगलं यायचं.
बरं बरं. मग तुमच्या शेतीत कसं असायचं त्यावेळेला, उत्पन्न कसं असायचं?
उत्पन्न शेतीला आपलं माणसं जेवढी कामाला तेवढी जगायपुरतं तरी यायचं.
हो.
कारण त्या माणसांना तीच माणसं काम करायची, तीच न्यायची, आपण काय करणार.
हो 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 हो. चांगलं आहे. म्हणजे तुम्ही लोकांना जास्तीत जास्त मदत करत होता.
हो.
मला तुम्ही मगाशी काहीतरी सांगितलं की तुम्ही या दलित लोकांच्यासाठी म्हणजे कामाला येणाऱ्या माणसासाठी कुणी घरं बांधून देणार नाही, स्वतः जमीन देणार नाही.
नाही नाही नाही.
मग कसं काय तुम्हाला एवढं कसं का का वाटलं करावं?
ते आमचे जोडीदार होते तुकाराम अण्णा म्हणून, मोठं घर
हां.
त्यांची. ते म्हणले, बाबा गरीबी मागताय नौका, जाऊ दे, बांधूया, द्या.
हं.
त्यांनी पैसे फेडले, पण काय घर म्हणजे बारकीच बांधलेली.
हो. नाही, जरी असली तरी स्वतःची जागा, पुन्हा घरही बांधून द्यायचं, ही खूप मोठी दानत. आणि किती असलं तरी देत नाहीत माणसं, कुणी कुणाला देत नाही.
नाही, अहो पण ते 12-12 24 तास आमच्याकडे काम करायचं.
पण तुम्ही ते दिलं. बरं बरं.
आम्ही नको म्हटलं तरी कामाला असायचे, हलाय नाही.
हां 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 हां. बरं बरं बरं.
त्यातली एक दलित चार पोरं आम्ही भावाकडे पुन्हा मुंबईला नेऊन लावली.
खरं काय? हां.
त्यांचं जरा बरं झालं. एक इथं स्टेट बँकेत लावला, तो आता रिटायर झाला आहे.
हो. हां हां हां.
त्याच्या वडिलांनी आमच्याकडे 100 वर्ष काम केलं.
हो का? हां हां हां. तर आबा, मला एक सांगा की या गावामध्ये, नेवरी गावामध्ये तुम्ही एक सधन कुटुंब किंवा जास्त जमीन तुम्हाला आहे त्या प्रमाणात तुम्ही लोकांना मदत केली. रयत शिक्षण संस्था कर्मवीर अण्णांची जी आहे, त्या रयत शिक्षण संस्थेला बऱ्याच लोकांनी गावोगावी दानत त्यांनी जमिनी दिल्या, पण तुम्ही सुद्धा दिलेली आणि खूप चांगलं काम केलेलं तुम्ही तुमच्या बंधूंनी.
इथनं 2 वर्ष हायस्कूल हिंगणघाट यांचं जावं आहे.
हं.
त्यांचे वडील होते इथं सर, पहिल्यांदा आले.
हां. बर.
पुन्हा म्हटले, आता 2 वर्ष आपण देवळात बसलो आहे, आता ही संस्था बाहेर जाणार, जमीन नाही गावाला, शाळेला जागा नाही.
हं. हां. हो.
म्हटलं जागा आम्ही देतो रस्त्याकडला, तुम्ही उतरला तिथं द्या.
हां. उतरला. हां, आहे तिथं बघितले. हां.
ती दिली, म्हटलं तुम्हाला देतो. ते नवले सर म्हटले, मग बक्षीस करा, सगळे पैसे तुम्हीच घालणार, माझे संस्थेकडनं आम्हाला लवकर पैसे येत नाही, मग स्टाम्प तुम्ही घ्या, बक्षीसपत्र करा.
हं.
मग ते आमचे तुकाराम अण्णा म्हटले, अहो आम्ही कसं घेणार? मग मी म्हटलं, बाबा मी घेतो, मग असू द्या. आणि मग बक्षीसपत्र करून दिलं.
किती साली?
52-54ला काय ते.
बरं बरं बरं. मग ते हायस्कूल उभं राहिलं.
पुन्हा ते 2 लाख वर्गणी दिलं त्या बेल मालकाने आणि ते बांधलं.
हं, हं,
पैसे नसायचे, कुठले पैसे द्यायचे?
हं, हं,
आम्ही म्हटलं नाव द्या, देऊ द्या म्हटलं, बांधा.
हं, हं.
आपण जागा दिली आहे, ती दिली आहे, काय ते आहे म्हटलं.
हो.
आता त्यांनी संस्थेत सचिव झाला त्यांचा पुतण्या एक.
होय, झाला की.
विलास महाडिक.
हो.
काय चांगलं झालं, 10-5 मुलं लागली.
हं, हं.
साहेबांनी तर घरची पोरगं लावली.
हो हो हो.
शिकू नाही न शिकू.
हां, ते मी तुम्हाला विचारणारच आहे. आपण रयत शिक्षण संस्थेच्या शाळेला तुम्ही जमीन दिली, तिथं मोठं हायस्कूल उभं राहिलं. मग त्याच्यामध्ये तुमचं कोण फाउंडर मेंबर किंवा तुम्हाला सदस्य किंवा घेतलं?
काय काय नाही, नाही, आम्ही काय नाही असे केलं.
अपेक्षाच ठेवली नाही. हां, बरं बरं.
फक्त चेअरमन म्हणून याला घेतला.
हां, स्थानिक. बरं बरं.
पुन्हा आता चेअरमन पण करून सदस्य केलं त्यांनी.
हां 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 हां.
ही बघ आले कर अण्णा.
हो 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 हो. बरं, आता मगाशी तुम्ही सांगत होता की तुमचं हे जे नेवरी गाव आहे ते भिलवडी वांगी मतदारसंघात जुन्या होतं आणि आता पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये आहे.
अहो, संपतराव चव्हाणाच्या आम्ही 50-50 साहेब पडले थोडक्यात.
हां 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 हां.
आम्ही असं बसलो निकालापर्यंत.
हो.
साहेब म्हणले, आबा आता जावा, आपण घसरलो आपण.
हो हो हो, विट्याला असायचं ते पूर्वी निवड मतमोजणी.
विचारा.
पण तुम्ही या कुटुंबाशी खूप आत्मीयतेनं आणि तळमळीनं बोलताय. डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांची भारती विद्यापीठ ही मोठी संस्था, त्यांनी अनेक, तुम्ही जसं गावातल्या लोकांना तुमच्या पद्धतीनं केलेलं आहे तसं त्यांनी या मतदारसंघ नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा सगळ्या भारती विद्यापीठाच्या शाखा काढून सांगेल त्यांना नोकरी दिलेली आहे आणि त्यांच्यावर तुमचा आणि त्यांचं खूप घनिष्ठ संबंध आहे असं तुम्ही सांगताय.
भयंकर काम सांगेल त्याला घेतलं साहेबांनी.
हे कसं होतं हो व्यक्तिमत्व वसंत पतंगराव कदम साहेब?
अहो, व्यक्ती तसं माणूसच नाही, पुढेही व्हायचं नाही, मागेही नाही.
हां हां, बरोबर. मग त्यांचा आणि तुमचा कसा संबंध आला?
पहिल्यांदा आम्ही इथं आमच्या इथून आमचा दोस्त एक होता ननवरे, त्याची सासूरवाडी होती चिंचणी.
हां. हं,
ते आम्ही चालत जायचं विट्यातनं शनिवारी.
हं,
मग ते उठले की म्हणायचं चला पतंगरावकडे जाऊन येऊया.
हं.
ते कौलावर साधं घर, आम्ही दोघं जाणार. तर ती साहेबांची त्यावेळेला ओळख झाली.
ST महामंडळात होते तेव्हा.
ST, पुन्हा ST महामंडळ बोर्ड मेंबर झाला.
हं,
पहिल्यांदा सत्कार मी इथं घेतला.
हं.
हनुमंतराव साहेब प्रेसिडेंट पहिल्यांदा झाले.
झाले.
ते म्हणले विचार आम्हाला, म्हटले आता बसा, सायकल ठेवा, आपण मी तुम्हाला पोच करतो.
हं,
पतंगराव साहेब येणार तर सत्कार घ्यायचा. मला वाटलं आता हे प्रेसिडेंट झाले, म्युन्सिपाल्टीत भंडारे गुळवणी ते घेतील, म्हणून मी थांबलो.
हं,
तर पुन्हा ती एकच जीप आणली त्यांनी, म्हणजे निवृत्त सत्कार घ्यायचा. अहो म्हटलं साहेब, निवृत्त काय कोण ओळखीलं आहे, अंतराय सुद्धा आमच्याकडे पासवर्ड यायचा, बाकीच काय नाही.
हं. हो.
म्हटलं चला बघू काय आहे ते.
हां.
इथं आलो, साहेब म्हटले अहो ही गाव आहे महाडिकांचं, एक तरी महाडिक आणा, सत्कार घेताय ना एक महाडिक आणा.
हां. हां. हां.
मग ते आमचे जोडीदार वयस्कर होते तुकाराम अण्णा पहिल्यांदा.
हां.
मी असा बाहेर होतो, अण्णा आले वरनं.
हां.
अण्णा म्हटलं या पतंगराव साहेब, त्यांचे सून होती चिंचणीची, त्यांचे संबंध होते देशमुखांचे, दिनकर देशमुख त्यांचा पाहुणा.
हं, हं, हं. हो. बरोबर. हां.
म्हटलं अण्णाला आणलं ते सत्कार घेतला.
चांगलं आहे. मग तेव्हापासून तुमचं त्यांच्या
म्हटलं आपण साहेब इथं आले की पहिल्यांदा स्टेजवर जायच्या आधी म्हणणार आम्हाला आणा, मग बाकी बघू.
हां, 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 हां. म्हणजे ते विसरत नव्हते आपल्याला ज्या काळात. हां, मग पहिल्यांदा ज्या वेळेला आमदार ते झाले, म्हणजे 85 साली ज्यावेळेला झाले.
हां, त्यावेळेला त्यांचा मेहुणा तो प्रल्हाद पाटील, त्यांनी का धनकवडीला त्यांच्यासमोर बंगला बांधला आहे.
हो. हो.
त्याची बहीण इथं दिली ननवऱ्याला.
हं.
ते लालासाहेब पाटील जनता पार्टीत होते बापूंच्या.
हं.
आणि ते इथं साहेब आले, एक प्रल्हाद आणि दोघंच आले आणि ती ननवरी मी.
हं.
साहेब म्हटले आता जरा इथं प्रल्हाद म्हटलं आमची बहीण आहे तिकडे जाऊया, म्हणजे ओळख चिंचणी प्रल्हाद.
चिंचणीचे प्रल्हाद पाटील. हां.
आम्ही ते चौघजण इथं चालत गेलो, इथं मारुतीपाशी गेलो तर साहेबाला तुटलं चप्पल. मग मी त्या ननवऱ्याला म्हटलं माझं साहेबाला देतो, तू साहेबाच्या हातात घे आणि तुझं मला दे.
हं, हं, हं.
आणि तिथेवरून गेलो, तिथे गेलो तर ती मेहुणा म्हटला आम्ही आहे जनता पार्टी, तुम्ही उभा राहिला आहे या खेपल तुम्हाला आम्ही 4 सोड देणार नाही, तुम्ही येऊ नका. साहेबाला पटला घाम, ऊन लागायचं, 12 वाजलेले. साहेब म्हटले आबा आंब्याचं झाड कुठं आहे का बघा. म्हणलं आंब्याचं काय करा, झोपायचं म्हटले जरा जाऊन.
हं,
मग त्या ननवऱ्यानं नदीत नेलं कर्जा कशी सावली होती गार. मग म्हणजे आबा आता झोप यायचं गार. 2 तास झोपलो आणि पुन्हा आलो.
हं, हं.
ती पहिली संपतराव चव्हाणाची इलेक्शन.
इलेक्शन म्हणजे तुम्ही हे 95चं सांगताय. हां, इलेक्शन पहिले होते ते.
हां,
तर तुम्ही डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्याविषयी खूप सुंदर बोलताय आणि सांगताय. त्यांची शैक्षणिक कारकीर्द तुम्ही बघितली आहे की नाही? त्यांना धडपड, भारती विद्यापीठ ह्याच्यासाठी मुलांना.
बघितलं, मला 8 दिवस नेऊन ठेवलं गेस्ट हाऊसला, जायचंच नाही म्हटले.
हां. हां, हां, हां. म्हणजे आपल्यासाठी मदत करणाऱ्या माणसाला ते खूप प्रेम करायचे आहे की नाही?
भयंकर प्रेम, तसा माणूस नाही व्हायचा.
हां, हां, हां. हो. बरं, आता पतंगराव साहेबांच्या नंतर त्यांची धुरा त्यांच्या विश्वजित मुलग्याने घेतलेली आहे.
त्याला मी उच्च विचारसरणीचा आहे.
हो.
साहेब निराळा, ती निराळा
हो, पण विश्वजित सुद्धा दोन पावलं पुढं आहे. म्हणजे साहेबांचा स्वभाव बोलका स्पष्ट होता, पण विश्वजित.
आहे. आता दादा काय खालनं गड्यातनं गवंडी झालेला आहे.
हो.
दादा ते सगळ्या जिल्ह्यात संपर्क आहे.
हो, हो.
दादा सेक्रेटरी होते, आम्ही जायचो केडर राहायला.
हां.
चालतं. बरं ते आबा, हे सगळं तुम्ही खूप सुंदररित्या सांगताय. मला सांगा, तुमच्या या सगळ्या दीर्घायुष्याचं रहस्य काय?
काय काय रहस्य काय नाही.
हां.
हेतू काही नसायचा.
हां.
जमीन वडिलांची शिकार होती.
हां.
त्यामुळे काय आशा काय नव्हती.
हां.
आपलंच कराय कोण नसायचं.
म्हणजे तुम्ही खूप लोकांना मदत केलेल्याचा आनंद तुम्हाला राहिला आणि राजकीय पुढाऱ्यांच्यात जरी तुम्ही वावरला तरी सुद्धा पद कुठलं फारसं घेतलं नाही तुम्ही, वादात कुठल्या पडला नाही, गावात संघर्ष कणाशी केला नाही, आपली जमीन.
हां. नाही घेतलं नाही. नाही. बिनविरोध सोसायटीला तीनदा चेअरमन झालो, म्हटलं इलेक्शन नको.
हां.
बिनविरोध काय असेल ते बघा.
बरोबर. म्हणजे तसं गावानं पण सहकार्य केलं तुम्हाला, म्हणजे त्या मानानं.
आता 10 वर्ष आमचा मुलगा चेअरमन आहे.
हो, म्हणजे गाव माडकांचं जरी असलं तरी ते सुद्धा तुमच्यासारख्या सामाजिक काम करणाऱ्या लोकांना सहकार्य करत आहे.
ते आमचं
लक्षात असं आहे.
तेवढी घरं आता वडराची, पाटराची, नाव्याची. नाव्यानंतर आम्ही इथं वडिलांनी आमच्या 25 एकर जमीन फुकट दिली
हो. हां.
सूर्यवंशाची.
बरं बरं बरं. म्हणजे खूप वडिलांचं पण तसं तुमचं काम होतं की लोकांना मदत करत राहणं.
ती कायम इथं असायची, जमीन नाही पुन्हा ते निघाली, म्हटले आता ही घे बाबा 200 रुपये, मी पैसे देतो पण तुमच्या नावावर करा, फेडा कवा फेडायचा.
हं. हं, हं. हो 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 हो. आम्ही सुद्धा तेच मानतोय की तुम्ही 97 वर्षा वयात आहे, याचा अर्थ तुम्ही वाईट काही किंवा कुठला अविचार कधी स्वीकारला नाही आहे किंवा बाबा राजकारणात तर माणसं पदाच्यासाठी, अपेक्षेसाठी आणि मग ते त्यांचं आरोग्याकडं दुर्लक्ष होतं.
नाही नाही नाही. हो.
हां.
अहो विषपागे आली, आत येऊन दिलं नाही.
हो.
मग माऊलीकडं दादांच्या बरोबर विसपागे वर राहिलं ते लोकसभेला ढोल वाजवून पिटून घालवलं गावानं.
हां हां. हो. होय का? हां हां हां. म्हणजे एक निष्ठा असते एका माणसावर. हां.
त्यावेळेला बाप्पा होते
हां, बाप्पा होते, बरोबर.
शेका पक्षाकडनं.
हां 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 हां. म्हणजे पूर्वीच एका पक्षाला गाव होतं हे. हां. आणि त्या पद्धतीने असायचं. काँग्रेसला नव्हतं, नंतर काँग्रेसला आलं.
आम्ही 10-5 माणसं एवढीच काँग्रेसची.
बरं बरं बरं. बरं, ठीक. खूप चांगलं तुम्ही तुमचा जीवन प्रवास. मग आता कसं, आता दिवस तुमचा दिनक्रम काय असतो?
काय चालायला येत नाही, बसूनच आहे. काय काय जमत नाही.
शेताकडे जाणं? हां, गाडीतून नेलं तर?
गाडीतून नेलं तर जातो.
हां.
मुलाला बैल पाळायची हौस आहे. आता काल 2-3 लाखाची बैल होती, आता काल दिली. आता उद्या म्हटलं दुसरी आणायची करगणीतनं बदलायची.
हां हां. म्हणजे तुमची दोन मुलं, बरीच मुलं शिक्षण घेत आहेत, नोकरीला आहेत, भावांची तुमची, पण अशी दोन मुलं तुम्ही किंवा दोन कुटुंब तुमच्या मुलांची अशी ठेवलेत की त्यांनी शेती बघितली पाहिजे, नाहीतर शेती राहत नाही या जाग्यावर.
शेती बघितली पाहिजे. नदीत 12 जॅकवेल काढले आम्ही वेरळीत.
हां.
चौकडं पाणी आणले.
बरं बरं बरं
2-4-4 हजार फूट पाईपलाईन करून.
बरं बरं बरं
काही पाटील आहे, काही स्वतःचे आहेत.
म्हणजे खूप आहे की अलीकडं म्हणजे माझ्या गावामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या मी बघतोय, ब्राह्मण कुटुंबामध्ये शेती केली जात नाही आत्ता.
नाही जात.
हां, केली जात नाही आणि म्हणजे करूनही घेतली जात नाही आणि असली तर वाट्यानं दिली जाते. पण तुमची मुलं खूप चांगल्या पद्धतीने शेती करतायत आणि अजून तिने तुमचा आणि तुमच्या बंधुराजांची परंपरा चालवली.
आता इथं माणसं मिळायची बंद झाली, आता ग्रुप सिस्टीम झाली.
माहिती आहे.
पूर्वीसारखं आता काय जमत नाही.
बाहेरच्या गावांना आणावं लागतात कामगार.
बाहेर आता हिंगणघाटातनं आम्ही आणतो.
हां.
रोज ट्रॅक्टर न्यायचा, आणायचा, घालवायची.
ट्रॅक्टरमधनं. आता मजुरांना आणावं लागतं, सोडावं लागतं, चहा द्यावा लागतो.
सोडावं लागतं, सगळं लागतं.
हा, आता सगळं त्यांची सेवा करावी लागते, पगार द्यावा लागतो.
हो, पगार आधी
खूप सुंदर. म्हणजे आता सध्या तुम्ही आनंदी आणि उत्साही आहे, समाधानी आहे.
आहे.
ठीक आहे, ठीक.
आज बघा हिंगणघाटात 10-12 माणसं भुईमुग काढाय आणली आणि म्हटलं पाऊस येतोय मोठा, जरा थांब.
हो.
नाही म्हटलं माणसं येतात, जाऊ द्या जाऊ.
हां, ठीक आहे. खूप तुमच्याशी संवाद साधला, आणखी बोलू आपण.